पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालार्थ वेबसाईट थकीत देय बिलांची कामे खोळंबली, ऑनलाईन देयकासाठी मुदतवाढ देण्याची मागणी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes असेच नवनवीन अपडेट आपल्यासमोर घेऊन येईल. फक्त आत्ताच आपण सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. ऑनलाईन देयकासाठी मुदतवाढ देण्याची मागणी. शालार्थ वेबसाईट बंद पडल्याने पगारपत्रकासह थकीत देयक बिलांची कामे खोळंबली आहेत. ऑनलाईन देयकासाठी मुदतवाढ द्यावी अशी मागणी राज्य कनिष्ठ महाविद्यालय संघाने केली आहे. प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे की महाराष्ट्र शासनाची शालार्थ वेबसाईट तांत्रिक कारणामुळे सातत्याने बंद पडत आहेत. शासनाने शिक्षक आणि शिक्षकेतर सेवकांची ऑनलाईन थकीत देयके सादर करण्याची अंतिम मुदत वीस सप्टेंबरपर्यंत देण्यात आली आहे. मागील आठवड्यात सलग तीन दिवस सुट्टी असूनही संबंधित सेवकांनी शाळा महाविद्यालयात हजेरी लावली होती, पण शालार्थाची वेबसाईट बंदच होती. या आठवड्यात परिस्थिती पुन्हा जैसे ते आहे. यामुळे थकीत देय बिलांची ऑनलाईन कामे खोळंबल्याचे दिसून येत आहे. शासनाच्या वेतन व भविष्य निर्वाह निधी पथकाच्या माध्यमिक विभागाने बारा सप्टेंबरला अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक, मनपा सैनिकी शाळा, अध्यापन विद्यालय, सराव पाठशाळा, जिल्हा नाशिक मुख्याध्यापक व प्राचार्य यांच्या नावाने एक परिपत्रक काढले. परिपत्रकात थकीत पुरवणी बिल देयके अठरा सप्टेंबरपर्यंत शालार्थ प्रणालीवर ऑनलाईन सादर करणे आवश्यक. संबंधित सेवकांनी रविवार व रमजान ईदची सुट्टी असूनही कार्यालयात हजेरी लावली. शालार्थची ऑनलाईन वेबसाईट बंद पडल्याने थकीत देयकाची ऑनलाईन कामे खोळंबली. एकीकडे अठरा सप्टेंबरची शेवटची मुदत व दुसरीकडे बंद पडलेली शालार्थ वेबसाईट यामुळे ठराविक मुदतीत कामे होतील की नाही असा प्रश्न देयकाची कामे करणारे सेवक आणि थकीत देयकधारक शिक्षक आणि शिक्षकेतर यांची झाली आहे. वेबसाईट सुरू करा, महाविद्यालयीन संघाची मागणी. वेबसाईटची समस्या जैसे ते असल्याने थकीत देयके ऑनलाईन पुढे वाढविता आली नाही. संबंधित विभागाने वेबसाईट सुरळीत करून थकीत देयकासाठी मुदतवाढ द्यावी. शासनाने शालार्थ वेबसाईट तातडीने सुरू करावी. थकीत वेतन देयके सादर करण्यासाठी मुदतवाढ द्यावी अशी मागणी राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन संघाचे अध्यक्ष डॉक्टर एस के शिंदे यांनी पत्रकाद्वारे केली आहे. अजूनही मित्रांनो, आपण चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. Akil Tamboli sir classes हा चॅनल नवनवीन असेच अपडेट न्यूज आपल्यासमोर घेऊन येईल. फक्त आताच तुम्ही चॅनलला खालचं बटन सबस्क्राईबचं बटन बटनला ऑन दाबा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. असेच नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes.